सकल हिंदू समाज भोसले आखाडा मच्छिंद्रनाथ मित्र मंडळाचा गणपती उत्सवानिमित्त स्तुत्य उपक्रम. नगरसेविका शीतल जगताप यांच्या हस्ते रक्तदान शिबिराचे उद्घाटन. गणपती उत्सव म्हणजे समाजात एकोपा आणि नवचैतन्य निर्माण करणारा उत्सव आणि हा उत्सव आपण सगळेजण मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करत असतो. तर मोठ्या आनंदी आणि भक्तिमय वातावरणात बाप्पाच्या आगमनाचे स्वागत करतो. मोठ्या जड अंतःकरणाने बाप्पाला निरोपही देतो. बाप्पाच्या आगमनापासून 10 दिवस सगळीकडेच मोठी लगबग असते. लहान थोरांपासून सगळेच जण बाप्पाच्या भक्तिरसात दंग होऊन जातात. या उत्सव काळामध्ये गणपती मंडळे देखील विविध सामाजिक, आध्यात्मिक, धार्मिक, ऐतिहासिकदृष्ट्या समाज उपयोगी आणि एक सामाजिक संदेश देण्याचं काम करत असतात. तर आजच्या युवा पिढीला आपली संस्कृती, परंपरा ही अवगत व्हावी हाच उद्देश यामागचा असतो. असाच एक उपक्रम भोसले आखाडा येथील मच्छिंद्रनाथ मित्रमंडळाच्या वतीने राबवण्यात आलाय. रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान असे म्हटले जाते आणि याच भावनेतून मच्छिंद्रनाथ मित्रमंडळाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आणि महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसाद भंडाऱ्याचा परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येत लाभ घेतला. तर रक्तदान शिबिरास मोठ्या प्रमाणात रक्तदात्यांचा प्रतिसाद मिळाला. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन नगरसेविका शीतल जगताप, माजी उपमहापौर गणेश भोसले, नगरसेवक प्रकाश भागानगरे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख मान्यवरांचा मंडळाच्या वतीने शॉल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तर नगरसेविका शीतल जगताप यांच्या हस्ते गणपती बाप्पाची आरती करण्यात आली. याप्रसंगी परिसरातील महिला भगिनी देखील मोठ्या संख्येत उपस्थित होत्या. या रक्तदान शिबिरास आनंद ऋषीजी ब्लड बँकेचे सहकार्य मिळाले. याप्रसंगी डॉक्टर पवार, जनसंपर्क अधिकारी डॉक्टर सुनील महानोर, आकाश बोडके आदी उपस्थित होते. याप्रसंगी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आणि ब्लड बँकेच्या डॉक्टरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
ओके, मच्छिंद्रनाथ मित्र मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजन केले होते. त्याच्यात प्रामुख्याने महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे लव जिहाद असा केला होता, जेणेकरून महिलांसाठी एक चांगला संदेश जावा की लव जिहाद काय आहे, कशा प्रकारे लव जिहाद घडते, ह्यो एक चांगला संदेश जावा. त्याच्यासाठी आम्ही लव जिहादचा एक मोठा कार्यक्रम आयोजित केला होता. त्याचप्रमाणे आज मान्य श्री आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. भरपूर साऱ्या पब्लिकने चांगला प्रतिसाद दिला. हेच प्रतिसाद दरवर्षी द्यावा ही मनापासून विनंती. आणि आपल्या मंडळाला आज 23 वर्ष पूर्ण झाले, असाच सर्वांनी प्रतिसाद द्यावा. आम्ही असेच चांगले चांगले उपक्रम तुमच्यासाठी आयोजित करत राहील. धन्यवाद.
मच्छिंद्रनाथ मित्र मंडळ दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आपण विविध प्रकारचे स्पर्धा आणि खेळ आयोजित करीत असतो. त्यामध्ये आपल्याला महिला वर्गाने व लहान मुलांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. त्यासाठी आपण त्यांचे आभार व्यक्त करतो. आपण ह्याही वर्षी लव जिहाद हे व्याख्यान घेतले आणि आज दिनांक 15/9/2024 रोजी शीतलताई जगताप, संग्राम भैया जगताप व मान्य श्री उपमहापौर गणेशजी भोसले, प्रकाशजी भागानगरे यांच्या हस्ते रक्तदान शिबिराचे उद्घाटन केले व आणि महाप्रसादाचे आयोजन केले.
सर्व नागरिकांनी यावेळी चांगला प्रतिसाद दिला, त्यासाठी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मनुष्य पुण्यप्राप्तीसाठी गोदान, जलदान, नेत्रदान या सर्व गोष्टी करतो, पण या सर्व दानात सर्वात श्रेष्ठ दान म्हणजे रक्तदान आहे. रक्तदान केलंच पाहिजे. आज मच्छिंद्रनाथ मित्र मंडळ यांनी रक्तदानाचं आयोजन केलं. यामध्ये भरघोस रक्तदात्यांनी प्रतिसाद दिला, त्याबद्दल मच्छिंद्रनाथ मित्र मंडळाचे आभार मानतो. असाच प्रतिसाद आपला कायम राहावा ही आपणास विनंती करतो.
प्रतिनिधी राणी कासलीवाल, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर.